अध्यात्म आणि संगीत आणि विचारवंत अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांना बौद्ध धम्माच्या अनुषंगाने त्यांच्या पुण्यास सद्गती प्राप्त व्हावी अशा प्रकारची मंगलकामना मी व्यक्त करत आहे.
नरसिंहराव प्रधानमंत्री झाले, पण भारताला जर आर्थिक संकटातून बाहेर काढायचं असेल तर एक सक्षम अर्थमंत्री असला पाहिजे. ते कुण्या रन ऑफ the mill राजकारणाचं काम नव्हतं, कुणाला तरी अर्थमंत्री करा असं म्हणून चालणार नव्हतं. आणि मग अत्यंत गंभीर विचार करून, चल-, चर्चा करून, सल्ला मसलत करून नरसिंहराव यांनी काही एक दोन नावं निवडली. आय जी पटेल यांचं नाव होतं आणि दुसरं नाव डॉक्टर मनमोहन सिंग यांचं होतं. आय जी पटेल यांनी नकार दिला आणि मग, अ, अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांना अर्थमंत्री पदाची जबाबदारी मिळाली. आणि त्या पाच वर्षामध्ये देशाच्या अर्थकारणाची संपूर्ण दिशा त्यांनी बदलली. फार सोपं होतं असं नाही. डाव्यांचा विरोध होता, समाजवाद्यांचा विरोध होता. काँग्रेस पक्षामध्ये निम्मी काँग्रेस पार्टी ही आर्थिक उदारीकरणाच्या विरोधात होती. तर काँग्रेस पार्टीच्या सदस्यांना समजावून सांगत सांगत त्यांनी हळुवारपणे इतके मोठे क्रांतिकारक बदल केले की इतिहास कधी त्यांना विसरणार नाही.
आणि केम्ब्रिज अशा दोन्ही जगन्मान्य विद्यापीठाच्या पदव्या, अत्यंत हलाखीचं बालपण, नंतर फाळणीच्या दौरान कुटुंबाची झालेली वाताहत आणि ते सगळं होऊन एक माणूस शिकतो, उभा राहतो आणि देशाचा पंतप्रधान होतो. हे आजच्या काळात एक नवलकथा वाटावी अशी गोष्ट आहे आणि डॉक्टर मनमोहन सिंग हे त्या नवलकथेचे हिरो आहेत असं मला वाटतं. मनमोहन सिंगांमध्ये महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांचं फ्युजन होतं. त्याचं कारण की अंत्योदयपासून घेतलेली योजना अन्न सुरक्षा की देशात कोणी उपाशी झोपू नये याची प्रेरणा फक्त महात्मा गांधीच असू शकतात, ती मनमोहन सिंगांच्याकडे होती. आणि आर्थिक उदारीकरण पुढचा टप्पा गाठणे, नेहरूंचा समाजवाद जो फेबियन समाजवादाच्या नंतरचा पुढचा आर्थिक टप्पा भारताचा गाठणं, कदाचित नेहरू जर जिवंत असते तर नेहरूंनी पण तोच टप्पा गाठला असता, तो मनमोहन सिंगांनी गाठला. आणि मला म्हणून मला ते गांधीजी आणि नेहरूंचं फ्युजन वाटतं.
माननीय मनमोहन सिंग यांचा सगळा जीवन प्रवास हा आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर उभा राहिला. पंजाबमधील एका खेड्यांमध्ये त्यांचा जन्म झाला, पण त्यानंतर आई अशिक्षित असताना सुद्धा विदेशामध्ये शिक्षण त्यांनी घेतलं.
आणि आपल्या देशातले एक नामवंत अर्थतज्ञ म्हणून, अर्थशास्त्रज्ञ म्हणून ते त्यांची ओळख आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हम सब मिलके डॉक्टर मनमोहन सिंह प्राइम मिनिस्टर इनके लिए दुआ करते हैं कि अल्लाह इनको जन्नतुल फिरदौस में जगह अता फरमाए. आमीन सुम्मा आमीन.
अश्रू पुसणारे माननीय सरदार डॉक्टर आदरणीय मनमोहन सिंगजी यांचं श्रद्धांजलीसाठी आपण प्रार्थना करत असताना मी सर्व व्यासपीठ आणि उपस्थित सर्वांचे अभिनंदन करतो आणि आपण सर्वजण मिळून या सृष्टीचा निर्माणकर्त्या परमेश्वराजवळ प्रार्थना करूया, जेणेकरून त्यांचा आत्म्याला शांती आणि त्यांच्या जीवनाकडून आपला भारतीय प्रत्येक नागरिकाला प्रोत्साहन मिळेल.
मागील दहा दिवसापूर्वी या देशाचे थोर सुपुत्र आणि दोन हजार चार ते चौदा हे तब्बल दहा वर्ष ज्यांनी या देशाचं पंतप्रधान भूषण पंतप्रधानपद भूषवलं असे डॉक्टर मनमोहन सिंगजी यांचं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या निधनाने या राज्याची, या देशाची आणि अर्थात विश्वाची खूप सारी हानी झालेली. मी विश्वाची याच्याकरता सांगतो की आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या ज्या ज्या नेत्यांनी, ज्या ज्या पंतप्रधानांनी, तत्कालीन राष्ट्रपतींनी, ती यू एस असेल, यू के असेल किंवा वेगवेगळे देश असेल, यांनी जी काय आपापली शोक करणारी जी स्टेटमेंट दिली त्याच्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंगजी हे फक्त या भारतापुरतं नाही तर देशाच्या पलीकडे जाऊन विश्वासाठी कसा विचार करायचे, एखादी पॉलिसी ही विश्वासाठी, संबंध जगासाठी कशी महत्त्वाची, त्यांचं कसं आग्रही मत होतं हे मांडायचे. त्याच्यामुळं ही समस्त विश्वाची हानी असं मला वाटतं.
तर देशातला, देशात राहणारा आणि संपूर्ण जगात राहणारा भारतीय हळहळला. आणि त्यामुळे ज्यावेळेला इथल्या काँग्रेस पार्टीने ठरवलं की सर्वपक्षीय श्रद्धांजली सभा करू, त्यावेळेला मला खूप बरं वाटलं की केवळ ते एका काँग्रेस पार्टीचे नव्हते, देशाचे पंतप्रधान केवळ नव्हते, तर देश आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी त्यांचं मोठं योगदान होतं. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो.
त्याला योग्य नियोजन झालं पाहिजे, योग्य दिशा दिली पाहिजे. आणि म्हणून दोन हजार चार साली त्यांनी देशाची सूत्र हाती घेतल्यानंतर संपूर्ण देशामधील ज्या अर्बन सिटीज आहेत, ज्या महानगरपालिका आहेत, त्यांना जवाहरलाल नेहरू नागरिक पुनर्निर्माण योजनेच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाची मदत, कारण महानगरपालिकेचा जो निधी असतो, लोकांकडनं करातनं येणारे पैसे आणि विकासाला लागणारे पैसे यांची जर तडजोड करायची असेल तर त्यासाठी केंद्राने भरघोस निधी दिला पाहिजे. ही स्वर्गीय पंतप्रधान मनमोहन सिंग यांची त्यावेळेला कल्पना होती. आज जगामध्ये जो तीन नंबरचा देश भारत उभा राहिलेला आहे, याचं संपूर्ण श्रेय हे डॉक्टर मनमोहन सिंग यांचं होतं.
ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਇੱਕ ਓੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਵਾਹਿਗੁਰੂ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ।